घोडेगाव आदिवासी प्रकल्प विभागाचं इथं घोडेगाव या ठिकाणी कार्यालय आहे. या ठिकाणी आपण आहोत. इथं पाठीमागं काही मुली देखील विद्यार्थिनी बसलेल्या आहेत आणि या मुलींचे पालक देखील आपल्या सोबत आहेत. खरं म्हणजे हे या ठिकाणी आंदोलनाला बसलेलं आहे. आजपासून यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. तर ह्या मुलींचे काही पालक आहेत. नक्की हे उपोषण कशासाठी आपण माहिती जाणून घेऊया. नाव सांगा आपलं.
माझं नाव नवनाथ शंकर डामसे. मी राहणार जुन्नर तालुक्यात पिंपरवाडी गाव माझं. आमच्या मुली फुलगावला नेताजी सुभाषचंद्र बोस फुलगाव या ठिकाणी मुली शाळेत होत्या.
फुलगाव कुठं?
हवेली, पुणे पुणे.
आळंदीजवळ.
आळंदीजवळ मरकड रोडला. तिथं मुली पहिलीपासून 10वीपर्यंत, 12वीपर्यंत शिक्षणासाठी होत्या. परंतु काही कारणास्तव प्रकल्प ऑफिस म्हणा किंवा मंत्रालयातून म्हणा, काही काही यांची साठगाठ असेल, त्यामुळे आमच्या मुली तिथे शिक्षणासाठी त्यांनी घेतल्या नाही. शाळा घ्यायला तयार आहे, कागद आम्ही त्यांच्याशी कागदपत्र व्यवहारसुद्धा केलेला आहे. परंतु प्रकल्प अधिकारी किंवा इथले हो काही अधिकारी असतील त्यांनी मुलं पाठवली नाही का ती म्हणतात ते आश्रमशाळेमध्ये टाका. आता इंग्लिश मिडियमची मुलं, CBSE pattern मुले त्यांना पॅटर्न आहे, ती मुलं आश्रमशाळेमध्ये टाकायची कशी आणि शिकवायची कशी? आमची मुलं त्या शाळेत आम्हाला शिकवायची आहे. तर चांगलं उत्तम शिक्षण आहे, राहणीमानाची सुखसुविधा चांगली आहे. त्यामुळे आम्हाला सर्व पालकांची हीच इच्छा आहे की आमची मुलं त्या शाळेत शिकली पाहिजेत 12वीपर्यंत. त्याकरता आम्हाला हो इथं देसाई साहेबांनी आम्हाला सविस्तर सांगावं, आमच्या मुलांची योग्य ती सोय लावावी आणि आम्हाला योग्य तो मार्ग द्यावा.
आता ह्या ज्या मुली आहेत या त्या फुलगावला शिकत होत्या का तुमच्या?
फुलगावला आता पहिलीपासून 10वीपर्यंत, आठवीपर्यंत, आतापर्यंत 8 वर्ष झाला मुली तिथे शिकत आहेत आमच्या.
मग अचानक काढून घेतलंय?
अचानक काढून घेतलेले आहेत. 2 वर्ष गेल्या वर्षी पण त्यांनी सांगितलं होतं की, गेल्या वर्षी त्यांनी रिपोर्ट केला होता की मुली तुमच्या तिथं नाही, दुसरीकडे शाळेत पाठवायच्यात. आम्ही म्हटलं आम्हाला मुली आमच्या त्याच शाळेत पाहिजेत आम्हाला.
त्या शाळेतून काढून घ्यायचं कारण काय?
कारण तेच काय कळू शकत नाही. ऑफिसला आल्याच्या नंतर ऑफिसवाले म्हणतात आम्ही नाही केलं, मंत्रालयातून लेटर निघालंय. मंत्रालयात गेल्याच्या नंतर मंत्रालय म्हणतात आम्ही सांगितलंय. इथं आल्याच्या नंतर हे म्हणतात की पालक लोकांना कॉल करतात की मुली इथं घोडेगावच्या शाळेत शिकवा. या गोष्टी अशा हे करणं अशा हे नाही ना, कारण काही काही पालकाची येथे येण्याची ताकद हे पैशाची येण्याची हे पण ऐपत पण नाही. काही बिगारी काम करतात, आमच्यासारखे बिगारी काम करून आम्ही काम करतो आणि इथं आमचे लेकरं शिकवतो आणि चार चार राऊंड मारायला आम्हाला वेळ नाही.
किती मुली होत्या त्या शाळेमध्ये शिकायला फुलगावला?
इथल्या फुलगाव आपल्या घोडेगाव ऑफिसच्या 39 ना, 39, 65, 65 मुली आहेत. 65 पैकी 12 मुली त्यांनी पालकांना कॉल करून शेजारच्या शाळेमध्ये त्यांनी हे केलेले आहे, शिफ्ट केलं.
शिफ्ट केलं.
पण आम्हाला मुली आमच्या आहे तिथंच ठेवायच्या आहेत.
म्हणजे 40 मुली आता शिक्षणापासून वंचित आहेत.
शिक्षणापासून वंचित आहेत.
पण आता हे शाळेमध्ये काय प्रॉब्लेम आहे?
या शाळेमध्ये आम्हाला आमच्या मुली नको आहे. आमच्या मुली रेग्युलर तिथं आहेत. त्या मुलींच्या सरांसोबत चांगलं रिलेशन झालेलं आहे आणि शिक्षण चांगलं आहे शाळेचं आणि शुद्ध वातावरण व्यवस्थित आहे तिथलं शाळेत.
आता काय आपण मुलींकडे जाऊया. मुली इथे शिकतायत. दीदी, कितवीला तू शिकत होती तिथं?
मी 10वीला शिकत होते, आता 11वीला गेलेले.
अच्छा, मग 10वीला कसं शिक्षण मिळतं तिथं फुलगावला?
तिथं चांगले शिक्षण आहे. जर समजलं नाही तर परत परत समजावून सांगतात.
तरी नाही समजलं तर एक्स्ट्रा क्लासेस पण होतात आमचे.
तिथं पॅटर्न कोणता आहे? CBSE का आपलं महाराष्ट्र?
दोन्ही पण आहे, पण आम्ही स्टेट बोर्डने.
अच्छा, स्टेट बोर्डने आणि इंग्लिश मिडियम आहे का?
हां.
मग आता किती मुली तुम्ही तिथं शिकत होतात?
आता आम्ही का 80.
म्हणजे आदिवासी प्रकल्प विभागाच्या मार्फत?
आम्ही 150 होतो.
150 मुली होत्या.
हां, म्हणजे घोडेगाव प्रकल्प, चारही प्रकल्पाचे होतो.
अच्छा, म्हणजे पूर्ण म्हणजे 2-3 जिल्ह्यामधून त्या मुली तिथं शिकायच्या आणि शिक्षणाचा दर्जा चांगला आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हं. हां. हां.
वसतिगृहाची काय सोय होती तिथं?
तिथं रोज क्लीन केलं जायचं. बेड वगैरे सगळे आमचं सगळं नीटनेटकं असायचं. तिथं आम्हाला जेवायला वगैरे सगळं चांगलं भेटत होतं.
बरं, मग आता तुम्हाला तिथं शिकायचं नाही, तुम्ही आता इकडं दुसरी शाळा आहे आदिवासी प्रकल्प विभागाची, तिथं शिकायचं असं शासनाने आदेश काढलेला आहे. याच्या मागचं कारण सांगितलंय का तुम्हाला?
नाही.
फक्त तिथं शिकायचं नाही.
हं.
तिथं काय मुलं मुली एकत्र राहतात का?
नाही, मुलींचं हॉस्टेल वेगळं आणि मुलांचं हॉस्टेल वेगळं आहे.
बर,
त्यांचं शिक्षण पण वेगळं होतं, म्हणजे त्या दुसऱ्या स्कूलमध्ये होते आणि मुलींची स्कूल पण वेगवेगळी होती.
मुलींचं वसतिगृह सेपरेट आहे.
हां.
बर, मग आता आदिवासी प्रकल्पांतर्गत काही मुलं देखील त्या शाळेमध्ये आहेत का अजून?
हां, येऊन जाऊन करणारे आहेत ना तिथं.
म्हणजे मुलं ठेवलेत, फक्त मुलींनी तिथं राहायचं नाही.
हां. हॉस्टेलची नाही तिथं, येऊन जाऊन करणारे आहेत.
हॉस्टेलची पण आहेत ना.
तुमचे किती मुलं आहेत शाळेला तिथं?
माझे दोन मुलं आहेत, एक मुलगा आहे आणि एक मुलगी आहे. मुलगी आता 12वीला आहे पण ती बाहेर आहे आणि मुलगा 10वीला आहे, पण त्याला कालच भेटायला गेलो तर घोडेगावचे आणि जव्हार आणि डहाणू हे सगळे मुले आहेत, पण मुली सगळ्या बाहेर आहेत.
बर, मुलांना ठेवलेलं चालतंय, मुलींनी
हो, मुलांना ठेवलंय पण मुली सगळ्या बाहेर आहेत.
मग त्याचं कारण काय?
तर सांगितलंच नाही यांनी अजून काहीच.
काय असं काय प्रकार वगैरे गैरप्रकार घडला होतं काही?
पहिल्या वेळेस काहीतरी मागच्या वर्षी मुलींचं पण बाहेर टाकले होते आणि आत्ता पण त्यांनी तेच केलंय. मग त्यांनी मागच्या वेळेस थांबवलं पण आत्ता नाही थांबवलं त्यांनी.
अजून काही पालक काय बोलायचंय का तुम्हाला? तुम्ही कुठून आलात?
मी इथून पुण्यामधून आलेली.
पुण्यामधून. तुमची किती मुलं आहेत तिथं?
आमचे दोन मुले आहेत.
2 मुली.
हो.
आता म्हणतात की तिथं शिकायचं नाही, इकडे यायचं.
नाही, आम्हाला तिथंच टाकायचे. शाळा चांगली आहे तिथं.
शाळा चांगली आहे.
हो.
मग आता हे जे प्रकल्प अधिकारी आहे त्यांच्यासोबत चर्चा केली का तुम्ही?
हो, केली आता ते बोलणार आहेत नाही का, सांगणार आहेत म्हटले आज.
मग आता जो ऑगस्ट महिना चालू होईल, 2 महिन्यापासून शाळा, मग
नाही, बंदच आहे, पुरी घरीच आहेत.
तू कुठं आता शाळेला घरी?
हां, हो.
हो, घरीच आहे.
मग तुला कुठं पाहिजे शिक्षण?
मला तिथेच पाहिजे.
इथं काय अडचण आहे?
इथे तिथे चांगली शाळा आहे, सगळं चांगलं शिक्षण वगैरे.
चांगलं शिकवतायत.
हो.
तुला काय वाटतं, कितवीला आहेस तू तिथं?
मी नववीला आहे.
अच्छा, तिथं काय असं चांगलं शिक्षण आहे?
शिक्षण पण तिथं चांगलं आहे, शिकवतात, नाही समजलं का सांगतात वगैरे.
इथं प्रवेश घ्यायचा का तिकडे?
तिकडे चांगले सगळं आम्हाला समजावून सांगतात. टीचर्स आम्हाला एकदा समजलं नाही तर रिटर्न समजावून सांगतात. आम्हाला तिकडे स्कूलमध्ये राहायचं आहे.
सुरक्षित वातावरण आहे का तिथं?
हां.
का आता काही पालक आहेत, आता ह्या मुली म्हणतात का तिथं चांगलं शिकवलं जातं, मग आता सरकारने मग असं धोरण का काढलं?
आता तेच तर समजत नाही सर. सर तिथं एवढं शिक्षण चांगलं आहे. माझी मुलगी 10वी पास 84% घेऊन तिथं पास झालेली, म्हणजे कॉलेज आदिवासीमध्ये येऊन तिथं शाळेमध्ये दुसरी आलेली आहे मुलगी 84%. आणि तिथं अजून पण सांगत नाहीत की बा हे काय. मग इतकं वेळ इतके दिवस जर मुली तिथं शिकत असतील पण अचानक काढण्याचं कारण काय हेच सांगत नाही. पण शिक्षण वगैरे सगळं चांगलं आहे. म्हणजे असं करू नये ना, सगळे तिथं रुटीन लागलेली आहे मुलींची, सगळे आहे.
मग पहिलंच का नाही असं, मग पहिलंच टाकून द्यायचं नाही ना यांनी असं करायचं?
कुठं मग असं पहिलं करायचं नाही ना, पहिलीपासून मुली आहेत. आता समजा एका घरात राहतो, घरातून जर बाहेर काढलं कोणाला तर ते कसं वाटेल? आता 12वीपर्यंत तरी माझं म्हणणं आहे की 12वीपर्यंत तरी मुली शिकू द्यावा तिथपर्यंत.
नमस्कार, काय सांगाल?
सर म्हणजे तिथं मुलीची एकदम सुविधा चांगली आहे आणि आमच्या पालकाची एवढीच इच्छा आहे की आमच्या मुलीला 12वीपर्यंत तिथं ठेवा. अगोदरच तुम्ही आश्रमशाळा द्यायला पाहिजे होत्या ना, अगोदरच तुम्ही कशाला ती शाळा दिल्या? मग मध्यंतरी आमच्या मुली इकडं तिकडे टाकणार, परत त्यांच्या शिक्षणाचं सगळी गडबड होणार. मग आमच्या मुलीची तुम्ही जबाबदारी घेणार आहे का दुसऱ्या शाळेत दिल्यावर? काय झालं राहिलं तिथं आमच्या मुली एकदम सेफ्टी आहेत. एवढीच आमची इच्छा आहे की आम्हाला फुलगाव ही प्रकल्प शाळा ती आईनं देईल, तीच दिली पाहिजे.
मग आता तुम्ही इथं सगळ्या महिला भगिनी पालक इथं उपोषणाला ठाम राहिलेले आहेत, आता पुढची भूमिका काय?
हां, आम्हाला जोपर्यंत शाळा देणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहणार आहे.
बसून राहणार इथं?
हां.
सगळ्यात जास्त फसवणूक घोडेगाव प्रकल्प आणि इथले असणारे कर्मचारी हे आदिवासी बांधवांची फसवणूक करत आहेत. आता जवळजवळ 12वीला मुलं काही पास होऊन गेली, काही चांगले, आता तुम्हाला उदाहरण दिलं 84% चांगली मुलगी पास होऊन गेली. आता मला सांगा, एवढ्या चांगली टक्केवारी असताना सुद्धा त्या शाळेची गुणवत्ता चांगली असताना,
बोला बोला.
त्या शाळेला मुली पाठवल्या नाहीत आमच्या. आता ग्रामीण भागातून येणारे कष्टकरी कामगार वर्ग हा, यांनी करायचं काय? इथले प्रकल्प अधिकारी उडवाउडवीची उत्तरं देतात, बघू सरकार लेटर येईल तेव्हा करू आम्ही, असं करू तसं करू, या आश्रमशाळेमध्ये टाका. मग या सर्वसामान्य शेतकऱ्यांचं काय करायचं काय? मुलांचं यांचं शिक्षणाचं जो आता 2-2.5 महिने होऊन गेले, घटक चाचण्या सुरू झाल्या. या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी त्या प्रकल्प ऑफिसला आणि इथल्या अधिकाऱ्यांनी घेतलीच पाहिजे.
एकीकडे म्हणायचं आदिवासी मुलांना आम्ही शिक्षणाच्या चांगल्या प्रवाहात आणू, एकीकडे असे आदिवासी समाजाची लुटमार करायची, आदिवासी समाजाला असं परकेपणा दाखवायचा कशासाठी? सरकार जर इंग्लिश मीडियम शाळा काढते, एवढं मोठं पैसे देते, अनुदान देते, तो पैसा जातो कुठे? हा आमचा प्रश्न आहे ना, त्यांना विचारण्याचा अधिकार आहे. आम्ही ते त्यांना उत्तर द्यावं त्या प्रश्नाचं आमचं आहे. त्यांचा अधिकार आम्हाला आहेच ना, सरकारनं दिलेला, घटनेने दिलेला आम्हाला, तो आम्ही अधिकार त्यांना विचारतो, तर ते सांगायला तयार आहेत. बोलतात की आम्ही वरून लेटर येईल तेव्हा करू, बघू करू, इथल्या शाळेत टाका. आणि ते गोवे आहे ते शाळेत, आश्रमशाळा, ते आश्रमशाळेमध्ये ती नाही, आश्रमशाळे मराठी मराठी मीडियम येते, तिथं टाका.
गोहे गावातलं आश्रमशाळेत ती मराठी आहे का मीडियमची? आणि ह्या मुली इंग्लिश शिकतायत.
आणि या मुली इंग्लिश मीडियमच्या, आता कसं जमायचं आम्हाला ते सांगा ना. काय येणार आहे या मुलींना? आता तुम्ही टक्केवारी 84 म्हणजे काही जोक नाही ना सर. एवढी चांगली टक्केवारी पडून सुद्धा जर ही अशी उडवडीची उत्तर देत असतील, तेवढ्या शेतकरी कष्टकरी वर्गांनी जायचं कुठे? यांची मुलं शिकवायची कुठं? मरमर आदिवासी समाज काम करतो, इथून मागे लुटमार झाली, इथून आता तेच चालू आहे समाजाबरोबर. हे कुठेतरी थांबलं पाहिजे ना, आम्हाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, ही आमची विनंती आहे. धन्यवाद.